अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी ankita kuvalekar तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कणकवली शहरातील डांबरे गावातील अनभवानी मातेचे दर्शन. तर चला पाहूया.
कोकणात दरवर्षी डिसेंबर महिना सुरू होताच वेगवेगळ्या मंदिरांचे जत्रोत्सव सुरू होतात. तर त्यातलाच हा अद्भुत जत्रोत्सव. कोकणात कणकवली या शहरापासून सुमारे 13 ते 15 किलोमीटर अंतरावर वसलेले हे सुंदर गाव म्हणजे डांबरे. डांबरे गावातील गावठणवाडीतील हे प्राचीन मंदिर म्हणजेच अनभवानी मातेचे मंदिर. चारी बाजूंनी झाडाझुडपांनी बहरलेले अतिशय निसर्गरम्य असे हे ठिकाण. 5 शेर पाणी जाळणाऱ्या अनभवानी मातेचे दर्शन आज आपल्याला होणार आहे. तर ह्या मंदिराचे असे वैशिष्ट्य आहे की रात्री दीपोत्सव करताना एका कोहाळ्यामध्ये पाणी घालून त्याच्यामध्ये कापसाची वात ठेवतात. ही वात अखंड रात्रभर त्या नुसत्या पाण्यावर तेवत असते. हे या देवीचे वैशिष्ट्य आहे. तर आज आम्ही सुद्धा चाललो या डांबरे गावाच्या जत्रेला. तर घड्याळात 10 वाजलेले आणि आम्ही निघालो जत्रेला. मंदिराच्या आवारात पोहोचताच एक सुंदर छान वातावरण निर्माण झालेलं होतं. आम्ही मंदिराच्या आतमध्ये गेलो आणि ओटी भरण्याच्या लाईनमध्ये उभे राहिलो. ओटी भरण्यासाठी भक्तांची भरपूर गर्दी होती. ओटी भरायला सुद्धा शक्य नव्हतं, पण आमचा नंबर लागला आणि आम्ही लगेच ओटी भरून मंदिराच्या बाहेर आलो. देवीचं प्रखर रूप पाहून मनाला अगदी प्रसन्नता भासते. देवीकडे एकच सांगणं की सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे. मंदिराला आणि मंदिराच्या आसपास सगळीकडे सुंदर असं लाइटिंग केलेलं होतं. वेगवेगळ्या खाऊंचे, खेळण्यांचे वेगवेगळी छान दुकाने मांडलेली होती. पौराणिक कथेनुसार कोकणची निर्मिती ही श्री विष्णूंच्या 6वा अवतार असलेल्या श्री परशुरामांनी केली. परशुरामाने 21 वेळा पृथ्वी निशस्त्रीय केल्यावर त्याने जिंकलेली सर्व भूमी ऋषी कश्यपांना दान केली. त्यानंतर स्वतःच्या वास्तव्यासाठी नवीन भूमी तयार करण्याचे ठरवले आणि त्यानंतर त्यांनी सिंधू सागराला म्हणजेच आताच्या अरबी समुद्राला मागे हटण्याचा आदेश दिला. सागराने देखील परशुरामांच्या बाणाच्या टप्प्यापर्यंत मागे हटण्याचे मान्य केले आणि कोकणच्या भूमीची निर्मिती झाली. अशा ह्या कोकणात वेगवेगळ्या रहस्यमय मंदिरांचे छान असे देखावे अजूनही खूप लोकांनी जपलेले आपल्याला बघायला मिळतात.
अनभवानी मातेचा उगम हा एका झऱ्याच्या तिथे झाला होता. तिथून तो पाषाण या मंदिराच्या इथे आणला गेला आणि तिथे पुढे मंदिर बांधून लोक आजही ती रूढ परंपरा अगदी प्रेमाने जपताय. इथे तुम्ही पाहू शकता की त्या कोहाळ्यामध्ये हे पाणी घालून त्याच्यावर ज्योत कशी पेटवली गेली आहे. तर कोकणात अशाच प्रकारच्या अनेक मंदिरांची लोकांनी जोपासना केली आहे आणि त्यांचा वारसा हा पुढील पिढीकडे ते देत असतात. तर ह्या मंदिरांचे जतन केले पाहिजे. तर अशाच छान अशा व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलवर बनून राहा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे आम्ही हा दीपोत्सव बघितला आणि त्याच्यानंतर म्हटलं मंदिराची एक चक्कर करूया. तर तुम्ही पाहू शकता की तो दीपोत्सव बघण्यासाठी लोकांची किती गर्दी झालेली आहे. कोकणातील माणसं ही जत्रोत्सवासाठी फार उत्साही असतात. तर कोहळा पेटवून झाल्यानंतर गावकऱ्यांनी देवीला गावची गावराखण दिली. त्याचा मात्र व्हिडिओ आम्हाला शूट करायला दिला नाही. तर इथे आमच्या हर्षने छान अशी कार राईड एन्जॉय केली. त्याच्यानंतर काहीतरी खायचं होतं म्हणून मग आम्ही म्हटलं वडापाव खाऊया. तर वडापाव खाल्ला आणि मंदिराच्याच बाजूला एक दुकान होतं, तिथून आम्ही खाजं घेतलं आणि आम्ही निघालो घरी.
व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या काही सजेशन असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.